नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सन दोन हजार तेवीस या मावळत्या वर्षाला निरोप देत जगभरातील नागरिकांनी सन दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचं केलं जंगी स्वागत. मांडवी, आरेवारे, फाटे आदी ठिकाणी रत्नागिरीकरांनीही केलं नवीन वर्षाचं स्वागत. सागरी सीमा मंच आणि शिवशंभू विचार मंचातर्फे आयोजित शिडाच्या नौकेचं मांडवी बंदरात आगमन होताच उपस्थितांनी केलं जोरदार स्वागत. महायुतीच्या सर्व नेत्यांनी आशीर्वाद दिल्यास रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास मी तयार. उद्योजक किरण सामंत यांनी नवीन वर्षात निवडणूक लढवण्याचे दिले संकेत. आणि मावळत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं ठेवला होता चोख पोलीस बंदोबस्त. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सन दोन हजार तेवीस या मावळत्या वर्षाला निरोप देत जगभरातील नागरिकांनी दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचं जोरदार आणि जंगी स्वागत केलं.
वर्ष दरवर्षी येत असतात आणि जात असतात आणि जाताना काही कटू आणि काही चांगल्या आठवणी मागे ठेवून जात असतात. ही परंपरा गेले अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि पुढेही सुरूच राहणार आहे. नवीन वर्षाचं स्वागत करताना कटू आठवणींना शक्यतो आम्ही टाळण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण नवीन वर्षात काय दडलं आहे हे आतापासूनच पाहणं जरुरीचं आहे. सन दोन हजार चोवीस हे वर्ष देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचं असल्यानं कोण होणार पुन्हा पंतप्रधान, मुख्यमंत्री, खासदार आणि आमदार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे.
अगर मैं एनसीपी की बात करूं तो एनसीपी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है.
सन दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले होते, तर उदय सामंत, राजन साळवी, शेखर निकम, भास्कर जाधव आणि योगेश कदम हे पाच आमदारही निवडून आले होते.
देशातील राजकारण बदललं नसलं तरी महाराष्ट्रातील राजकारणानं मात्र वेगळंच वळण घेतलं असल्यानं कोण कोणाबरोबर जाणार आहे आणि कोण कोणाबरोबर नाही हे स्पष्ट समजणं आज तरी थोडं कठीण होऊन बसलं आहे. दीड वर्षापूर्वी महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाल्यानं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांच्याच एका जवळच्या व्यक्तीनं म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानं महाराष्ट्र हादरला होता.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
आता महाराष्ट्रात राजकीय चित्र बदललं असल्यानं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा कोण होणार खासदार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान विद्यमान खासदार आणि उद्धव ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत, माजी आमदार प्रमोद जठार आणि किरण सामंत हे तीन उमेदवार रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
खूप आनंद झाला की समस्त कोकश कोकणवासियांनी जो आशीर्वाद दिला, मागच्या पाच वर्षाची सेवा जी होती ती रुजू करून घेतली आणि एवढा मोठा भरभरून जो आशीर्वाद दिलेला आहे तो आशीर्वाद खऱ्या अर्थाने माझा जरी असला तरी या आशीर्वादाचं खरं श्रेय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि कोकणवासियांचं जे एक अनोखं नातं होतं त्या नात्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेले आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सामान्य जनतेच्या विकासाचं जे काम काम केलं गेलं त्याला दिलेली ही पोचपावती आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वावर हा जो ठसा उमटवलेला आहे कोकणवासियांनी आणि सर्वच केलेल्या कामाचं चीज झालं असं मला या वेळेला वाटतं.
दरम्यान किरण सामंत यांनी काय सांगितलं आहे ते अनकट ऐकूया.
फेसबुकची काही घडामोड मला माहिती नाही, पण सगळ्यांना आधी सर्वात प्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी हा स्टेटस ठेवण्यामागे कारण एवढाच आहे की महायुतीमधून मला जर एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नंतर पक्षप्रमुख पक्ष भाजपाचे बावनकुळे साहेब, सुनील तटकरे साहेब, तसंच राणेसाहेब, रवी चव्हाण साहेब यांनी जर उदय सामंत, केसरकर, राजन तेली, शेखर निकम या सगळ्यांनी, निलेश राणे, नितेश राणे या सर्वांनी जर मला सांगितलं सांगितलं तर मला निवडणूक लढवायची इच्छा आहे, एवढ्याकरताच मी तो स्टेटस लावला. रवी चव्हाण साहेबांना मी स्वतः म्हणून सांगितलेलं होतं, तुम्ही जर खासदारकीला उभं राहिलात तर ही सीट सोपी आहे, बाकी अन्य कोणालाही ही सीट सोपी नाही. हे तुम्ही खात्री रवी चव्हाण साहेबांसोबत करू शकता. रवी चव्हाण साहेब हा पहिली गोष्ट मोठ्या भावासारखा आहे. बऱ्याचशा गोष्टी तो मी उदय अशा विचारांतीच करतो.
मग
आणखी त्यांना उभं उभं राहिलं तर माझा माझा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि त्यांनी उभं राहावंच अशी इच्छा आहे माझी माझी.
तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचं त्यांचा मनोदय त्यांनी काय केलं?
नाही नाही त्यावेळी ते म्हणाले तूच लढ, आणि माझा माझा कल्याण डोंबिवली मतदारसंघ
म्हणजे तुम्हाला लढवायला रवी चव्हाणांचं क्लिअर आहे मार्ग, त्यांनी मार्ग मोकळा करून दिला.
श शंभर टक्के शंभर टक्के मला भेटेल भेटतात त्यावेळी प्रत्येक वेळी तेच सांगतात, तू निवडणुकीची तयारी कर. एवढंच नव्हे तर निलेश राणे असतील, मोठे राणे साहेब असतील, हे सुद्धा सांगतात, केसरकर साहेब सांगतात, तटकरे साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, शेखर निकम सरांनी सांगितले. नाही, ते वरिष्ठांचा निर्णय, मी माझी इच्छा फक्त व्यक्त केली.
मग रवी चव्हाणांचा आग्रह असेल तर आपण लढवणार.
शंभर टक्के मी इच्छुक आहे या व्यक्त केलं, पण वस्तुस्थिती रवी चव्हाण सुद्धा सुद्धा पोषक आहे,
मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या उमेदवारासाठी आग्रही आहे.
राहतील अशी अपेक्षा आहे, शंभर टक्के राहतील.
ओके, पाहिजे तुम्हाला तुमच्या पुढील राजकीय कारकिर्दीला शुभेच्छा.
सन दोन हजार चोवीस या नवीन वर्षात विधानसभेच्या निवडणुकाही होणार असल्यानं रत्नागिरी जिल्ह्यात उद्धव ठाकरे आणि शिंदे गट या दोन महाविकास आघाडी आणि युतीमध्ये निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि पुन्हा कोण पाच आमदार होणार यावरही चर्चा रंगू लागली आहे. असो, सन दोन हजार तेवीस हे वर्ष संपलं आहे आणि आता आपण दोन हजार चोवीस या नवीन वर्षात पदार्पण करत असल्यानं वर्षभरात होणाऱ्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक या घडामोडींकडे लक्ष ठेवून राहणार आहोत. मावळता वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून रत्नागिरी जिल्हा पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता.
आर के डिजिटल केबल आणि के टी व्ही परिवारातर्फे आमच्या सर्व दर्शक, जाहिरातदार, मित्रमंडळी आणि हितचिंतकांना सन दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. सागरी सीमा मंच आणि शिवशंभू विचार मंच या दोन संस्थांद्वारे आयोजित केलेल्या शिडाच्या नौकेचं मांडवी बंदरात आगमन होताच उपस्थितांनी जोरदार स्वागत केलं. तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सागरी सीमा मंच कोकण प्रांत रत्नागिरीतर्फे गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग रत्नागिरी विजयदुर्गपर्यंत सागरी शीड नौका परिक्रमा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरी शहरातील मांडवी इथं आयोजित एका कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी सागरी शीडनौका परिक्रमा मोहिमेचं स्वागत केलं.
धन्य धन्य दिवस तो झाला, धन्य धन्य दिवस तो झाला, धन्य तो मेळा अजरामर झाला जी, अजरामर झाला जी, अजरामर झाला जी.
बुरोंडी करत मांडवी या ठिकाणी पोचलेली आहे आणि पुढे उद्या ती विजयदुर्गला जाणार आहे. तर या परिक्रमेचं स्वागत करण्यासाठी आज आपण इथे सगळे जमलो आहोत आणि आम्ही त्यांचं स्वागत करायला गेलो तर शिडाची नौका या बंदरात बघितल्यानंतर आम्हाला पण अतिशय आनंद झाला. परंतु या वाऱ्यामध्ये ती शिडाची नौका कशी हलत होती आणि आमची तिथे कशी तेधरा तिरपीट होत होती हे बघितल्यानंतर साडेतीनशे वर्षांपूर्वी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे ह्या सोसाट्याच्या वारा वारा वादळी वाऱ्यामध्ये कसे शत्रूशी लढले असेल, सिद्धी, पोर्तुगीज, डच, इंग्रजांचा.
आणि त्यांनी नुसता हॉलच नाही तर नाश्त्याची सुद्धा व्यवस्था आपल्याला करून दिली, त्यासाठी त्यांचे आभार. आणि पोलीस, फोटोग्राफर, वार्ताहर, अन्य सगळ्यांचेही मी आभार मानते. तसेच पोवाडा खूप छो लहान वयामध्येच मी म्हणेन खूप सुंदर असा पोवाडा त्यांनी सादर केला. आवाजामधला त्याचा तो हे तुम्ही ऐकलाच असाल, असा असता कौस्तुभ मुसळे, तसेच शंख ज्यांनी वादन केलं, तसेच महिला सुवासिनी यांचेही मी आभार मानते. आणि आमच्या सागरी सीमा मंचाचे जे सदस्य आहेत वासुदेव वाघे, मदन डोर्लेकर, रंजन आगाशे, साईजी शिवलकर आणि अन्य ह्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानते.
असेल कोणाकडून तर राजू शेठ की तुम्हाला माहितीच आहे. राजू शेठ एक आता सागरी मंच किंवा भंडारी समाजाचं महिना भंडारी हे ही जी माहिती त्यांनी आम्हाला पुरवली ती खरोखर म्हणजे आमच्या ह्याच्या आपल्या हृदयात ठेवण्यासारखी आहे. त्याबद्दल त्यांचे मी संपूर्ण आभार मानतो. आणि माझ्या मायनाकाचा वंश वंशज म्हणून त्यांनी बोलावले याबद्दल मी सर्व व्यासपीठाचा याबद्दल मी सर्व व्यासपीठाला धन्यवाद देतो. यामध्ये माझे दोन शब्द.
सागरी शीडनौका परिक्रमा मोहीम यशस्वी होण्यासाठी मयुरेश पाटणकर, मदन डोर्लेकर, स्वप्नील सावंत, अनिकेत कोंडाजी, राजीव कीर, रवींद्र भोवड, चेतन शिवलकर, सुरेश गुजर, वासुदेव वाघे आदींनी खूप परिश्रम घेतले.
इंधन टँकर चालकांसंदर्भात केंद्रानं केलेल्या जाचक अटींच्या निषेधार्थ पुकारलेल्या संपामुळे नववर्षाच्या पहिल्याच दिवशी पेट्रोल पंपावरती इंधन टंचाईच्या भीतीमुळे वाहनधारकांनी लांबच लांब रांगा केल्या होत्या. इंधन तुटवड्याच्या कृत्रिम टंचाईला वाहनधारकांनी बळी पडू नये, पेट्रोल आणि डिझेलचा पुरेसा साठा असल्याचं पेट्रोल पंप चालकांकडून सांगण्यात आलं आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सन दोन हजार तेवीस या मावळत्या वर्षाला निरोप देत जगभरातील नागरिकांनी सन दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचं केलं जंगी स्वागत. मांडवी, आरेवारे, फाटे आदी ठिकाणी रत्नागिरीकरांनीही केलं नवीन वर्षाचं स्वागत. सागरी सीमा मंच आणि शिवशंभू विचार मंचातर्फे आयोजित शिडाच्या नौकेचं मांडवी बंदरात आगमन होताच उपस्थितांनी केलं जोरदार स्वागत. महायुतीच्या सर्व नेत्यांनी आशीर्वाद दिल्यास रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास मी तयार. उद्योजक किरण सामंत यांनी नवीन वर्षात निवडणूक लढवण्याचे दिले संकेत. आणि मावळत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं ठेवला होता चोख पोलीस बंदोबस्त.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.